16 डिसेंबरपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपुरात होणार आहे. त्याआधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. रविवारी म्हणजेच 15 डिसेंबरला नागपुरात राजभवनात नव्या मंत्र्यांचा शपथविधी पार पडेल. अशातच आता मनसेचे माजी आमदार Raju Patil यांनी फडणवीसांची भेट घेतली. मनसे आणि भाजपा यांच्यातील जवळीक ही कायमच चर्चेचा विषय बनली आहे. लोकसभा निवडणुकीत मनसेने उमेदवार न उतरवता भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र विधानसभा निवडणूक ही मनसेने स्वबळावर लढवली. मनसेला या निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही. मनसेचे Raju Patil यांना त्यांचा मतदारसंघ देखील राखता आला नाही. मात्र राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आणि शपथविधी सोहळा याबाबत राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू आहेत. मंत्रिपदासाठी इच्छुक नेते नेतृत्वाकडे लॉबिंग करतायत. फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर सातारा इथले शिवेंद्रराजे भोसले, कोल्हापूरचे आमदार राहुल आवाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके, भाजपचे माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिंदे गटाचे संजय शिरसाट, माजी मंत्री संजय राठोड, आमदार कुमार आयलानी, आमदार संतोष दानवे, आमदार नमिता मुंदडा यांनी धाव घेतल्याचं पाहायला मिळालं. भाजपा शिंदे गटाचे आमदार devendra fadnavis यांची भेट घेत आहेत. त्यातच आज मनसेचे माजी आमदार Raju Patil यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. Raju Patil आणि devendra fadnavis यांच्या भेटीनंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या. Raju Patil आपल्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी गेल्याची माहिती सध्या मिळतेय. Raju Patil यांचे सुपुत्र आदित्य पाटील आणि भिवंडीचे भाजपचे माजी आमदार योगेश पाटील यांची कन्या सिद्धी पाटील यांचा जानेवारी महिन्यात साखरपुडा झाला होता. त्यामुळे भाजप आणि मनसेचे माजी आमदार हे एकमेकांचे व्याही झाले आहेत. अशाच बातम्यांच्या अपडेटसाठी आणि नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा.